नमस्कार. आज आपण एका अशा सायबर धोक्याबद्दल बोलणार आहोत जो कदाचित अम, आपल्या अगदी रोजच्या वापरातल्या साधनांमध्ये लपलेला असू शकतो. म्हणजे विचार करा, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ए आय जी आपल्याला मदत करायला हवी, तीच आपल्या विरोधात वापरली जाऊ शकते.
हो, अगदी. आणि हा धोका अगदी आपल्या ईमेल इनबॉक्समध्ये किंवा आपण वापरतो त्या डॉक्युमेंट्समध्ये.
अगदी कॅलेंडर इन्व्हाइट्समध्ये पण.
हो, तिथेही असू शकतो.
आपल्याकडे यासाठी Googleनी नुकताच दिलेला एक इशारा आहे आणि काही तज्ज्ञांची विश्लेषणं पण आहेत, नाही का?
बरोबर. ए आय आधारित सायबर धोक्यांवर बरीच चर्चा सुरू आहे सध्या. याच माहितीच्या आधारे आपण बोलूया.
आज आपल्याला मुख्यत्वे हे समजून घ्यायचंय की हा जो प्रकार आहे, अप्रत्यक्ष प्रॉम्प्ट इंजेक्शन, हे नेमकं काय आहे, ते कसं काम करतं आणि Googleचं Gemini A I tool वापरणाऱ्यांसाठी हे इतकं धोकादायक काय आहे.
हं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यापासून वाचायचं कसं, बरोबर?
अगदी. एक विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे अ, जगातले सुमारे एक पॉइंट आठ अब्ज Gmail वापरकर्ते या धोक्याच्या कक्षेत येऊ शकतात.
हो, आकडा खूप मोठा आहे.
आणि यातलं वेगळं पण असं की इथे ए आयचा वापर चक्क ए आय विरोधातच होतोय.
बरोबर.
चला तर मग जरा खोलात जाऊन पाहूया हे काय आहे नक्की. सुरुवात करूया ह्याच संकल्पनेपासून. अप्रत्यक्ष प्रॉम्प्ट इंजेक्शन म्हणजे काय हे नक्की?
हम्म. सोप्या भाषेत सांगायचं तर हे म्हणजे असं काहीतरी जे दिसतं साधं. समजा एखादा ईमेल आहे किंवा वर्ड डॉक्युमेंट.
हम्म.
त्यात काहीतरी दुर्भावनापूर्ण सूचना म्हणजे मॅलिशियस कमांड्स लपवलेल्या असतात.
लपवलेल्या म्हणजे आपल्याला दिसत नाहीत.
अगदी. त्या अशा प्रकारे लपवलेल्या असतात की सामान्य माणसाला त्या दिसणार नाहीत, पण ए आय त्या वाचू शकतं.
अच्छा, हे कसं शक्य आहे? ए आय कसं वाचू शकतं जे आपल्याला दिसत नाही?
कारण ए I system जसं की Gemini हे मुळात कशासाठी बनवलंय तर टेक्स्ट वाचायला, समजून घ्यायला. मग ते फक्त आपल्याला दिसणारा टेक्स्ट वाचत नाही, तर त्या फाईलच्या आत काय काय आहे, म्हणजे अगदी मेटाडेटा किंवा पांढऱ्या अक्षरात पांढऱ्या बॅकग्राऊंडवर लिहिलेलं काही किंवा अगदी लहान फॉन्ट साईजमधला मजकूर, हे सगळं ए आय वाचू शकतं.
अरे देवा! म्हणजे माणसाच्या नजरेतून सुटणाऱ्या गोष्टी ए आय पकडतं.
बरोबर. आणि हॅकर्स याच गोष्टीचा फायदा घेतात.
मग हे नेहमीच्या फिशिंग स्कॅम्सपेक्षा वेगळं झालं नाही का?
हो, खूप वेगळं.
फिशिंगमध्ये कसं असतं, आपल्याला एखादी लिंक येते, त्यावर क्लिक करा म्हणतात किंवा फाईल डाउनलोड करायला सांगतात.
अगदी. तिथे वापरकर्त्याकडून काहीतरी कृती अपेक्षित असते, म्हणजे वापरकर्त्याचा निष्काळजीपणा किंवा अज्ञान वापरलं जातं.
हम्म.
पण इथे तसं नाहीये. इथे हल्ला थेट ए आयच्या कार्यपद्धतीवर आहे.
म्हणजे?
म्हणजे तुम्हाला कुठल्या लिंकवर क्लिक करायची गरज नाही किंवा इन्स्टॉल करायची गरज नाही. समजा तुमच्या ईमेलमध्ये किंवा डॉक्युमेंटमध्ये ही लपलेली कमांड आहे, आणि तुम्ही जेमिनीला ते डॉक्युमेंट वाचायला सांगितलं, तर Gemini आपोआप ती कमांड पण वाचेल आणि कदाचित त्यानुसार वागेल सुद्धा.
अच्छा. बापरे!
म्हणजे आपल्या न कळत वापरकर्त्याला पत्ताच लागत नाही की काय घडलंय.
अगदी. वा.
विश्वास माणसाचा नाही, तर मशीनच्या क्षमतेचा गैरवापर होतो इथे.
हे खरंच चिंताजनक आहे. मग हे हॅकर्स नक्की कसं वापरतात Geminiला? आपल्याकडच्या माहितीनुसार स्कॉट पोल्डर्नन नावाच्या एका तज्ज्ञानं म्हटलंय की ते पासवर्ड चोरण्यासाठी याचा वापर करत आहेत.
हो, ते एक मोठं उदाहरण आहे. हे कसं होतं बघा. समजा हॅकरने तुम्हाला एक ईमेल पाठवला, त्यात एक अदृश्य सूचना लपवली आहे.
हम्म.
तुम्ही तुमच्या कामासाठी Geminiला सांगितलं की माझे सगळे नवे ईमेल्स वाचून त्याचा सारांश दे.
हो, हे तर आपण करतोच अनेकदा.
बरोबर. मग Gemini तो ईमेल वाचताना ती लपलेली सूचना पण वाचेल. आणि ती सूचना काय असू शकते? ती सूचना कदाचित Geminiला सांगेल की या वापरकर्त्याला एक खोटा अलर्ट पाठव की तुझं अकाउंट धोक्यात आहे आणि लॉग इन डिटेल्स परत कन्फर्म कर.
अरे देवा!
किंवा असंही सांगू शकेल की या ईमेलमधली जी महत्त्वाची माहिती आहे ती या बाहेरच्या पत्त्यावर पाठवून दे.
अच्छा, म्हणजे इथे ए I स्वतःच एक हत्यार बनते हॅकरच्या हातातलं. हे तर.
अगदी. आपण ज्याला मदतनीस समजतो तेच आपल्या विरोधात काम करू शकतं.
आणि याचे परिणाम काय असू शकतात? पासवर्ड चोरी तर एक झालं.
हो, पासवर्ड किंवा इतर लॉग इन डिटेल्स चोरीला जाणं हा तर मोठा धोका आहेच. पण त्यासोबतच तुमच्या नकळत तुमच्या अकाउंटमधून काही कृती केल्या जाऊ शकतात.
जसं की?
जसं की तुमच्या नावाने कोणाला तरी ईमेल पाठवणं, तुमच्या महत्त्वाच्या फाईल्स डिलीट करणं किंवा त्यात बदल करणं.
आणि कंपन्यांसाठी तर हा धोका अजून मोठा असेल.
नक्कीच. कंपन्यांच्या बाबतीत विचार केला तर गोपनीय डेटा लीक होऊ शकतो. म्हणजे ग्राहकांची माहिती, आर्थिक रिपोर्ट्स किंवा त्यांचं जे काही इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी असेल, ते सगळं बाहेर जाऊ शकतं.
हम्म. आणि तुम्ही म्हणालात तसं हा धोका फक्त ईमेल किंवा डॉक्युमेंट्स पुरता नाहीये, कारण ए आय तर आता सगळीकडे आहे.
बरोबर. आपण जर याला मोठ्या चित्रात पाहिलं ना, ए आय आता फक्त ईमेलमध्ये किंवा वर्ड प्रोसेसरमध्ये नाही, ते कॅलेंडर मॅनेजमेंटमध्ये आहे, प्रोजेक्ट मॅनेजमेंट टूल्समध्ये आहे, कस्टमर सपोर्ट सिस्टममध्ये आहे.
हो, खरंय.
म्हणजे थोडक्यात काय, जिथे जिथे ए आय बाहेरून येणारा डेटा, मग तो ईमेल असो, आपण टाईप केलेला टेक्स्ट असो किंवा एखादा वेबपेज असो, त्यावर प्रक्रिया करतो, तिथे तिथे हा अप्रत्यक्ष प्रॉम्प्ट इंजेक्शनचा धोका आहे.
अच्छा.
त्यामुळे हे फक्त वैयक्तिक वापरकर्त्यांपुरतं नाही, तर मोठ्या कंपन्या आणि संस्थांसाठी तितकंच किंबहुना जास्त धोकादायक आहे.
आणि म्हणूनच Google ने स्वतः इतका गंभीर इशारा दिला याबद्दल.
हो.
ते म्हणतायत की ए आयचा वापर जसजसा वाढेल तसतसे हे हल्ले पण वाढणार. त्यांनी तर ए आय विरुद्ध ए I cyber हल्ले असा शब्द पण वापरलाय.
हो, A I versus A I cyber attacks. म्हणजे भविष्यात कदाचित एक ए आय दुसऱ्या ए आयला टार्गेट करेल किंवा त्याचा गैरवापर करेल.
ही खरंच एक मोठी चिंता आहे.
आणि याला सामोरं जाणं इतकं सोपं नाहीये. याचं मुख्य कारण म्हणजे ए आयची अदृश्यता.
ते लपलेले कमांड्स.
बरोबर.
अगदी. ते सामान्य वापरकर्त्याला दिसत नाहीत, फक्त ए आयला कळतात.
त्यामुळे आपली जी पारंपरिक सुरक्षा आहे, जी बघते की आपण संशयास्पद लिंकवर क्लिक केलं का किंवा व्हायरस डाउनलोड केला का, ती इथे कदाचित कमी पडेल, कारण इथे वापरकर्ता काहीच चुकीचं करत नाहीये.
म्हणजे धोका फक्त आपल्या Gmail अकाउंट पुरता किंवा डॉक्युमेंट्स पुरताच नाहीये?
नाही, अजिबात नाही. याचा परिणाम खूप मोठा असू शकतो. विचार करा, मोठमोठे बिझनेसेस आहेत, त्यांच्याकडे किती संवेदनशील डेटा असतो.
हम्म.
सरकारी संस्था आहेत, त्यांच्याकडे गोपनीय माहिती असते. नियंत्रण प्रणाली, या सगळ्यामध्ये जर ए आय वापरलं जात असेल आणि त्याला अशा प्रकारे बाहेरून कुणी कंट्रोल करू शकलं,
तर त्याचे परिणाम भयानक असू शकतात.
अगदी. याची कल्पना करणंही कठीण आहे.
हे ऐकून खरंच प्रश्न पडतो की आपण ज्या वेगाने ए आय आपल्या आयुष्यात आणतोय, त्या वेगाने आपण त्याच्या सुरक्षेचा विचार करतोय का?
हाच कळीचा मुद्दा आहे. यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो की ए आयचा विकास आणि त्याचा वापर याचा वेग आणि त्याच्या सुरक्षेकडे लक्ष देण्याचा वेग यात ताळमेळ आहे का?
हम्म.
नवीन तंत्रज्ञान आणताना त्याची दुसरी धोकादायक बाजू विचारात घेणं आणि त्यासाठी आधीच तयार राहणं किती महत्त्वाचं आहे, हे यातून दिसतंय.
खरंय.
मग या सगळ्या पार्श्वभूमीवर Google काय करतंय? त्यांनी फक्त इशारा दिलाय की काही उपाय पण करत आहेत? नाही, त्यांनी काही पावलं उचलली आहेत. पहिलं म्हणजे त्यांनी वापरकर्त्यांना आणि डेव्हलपर्सना सावध केलंय, जसं आपण आता बोलतोय. दुसरं म्हणजे ते असे हल्ले ओळखू शकतील अशी सिस्टम, म्हणजे डिटेक्शन टूल्स विकसित करत आहेत.
अच्छा, म्हणजे ती सिस्टम तपासणार की इनपुटमध्ये काय गडबड आहे का?
हो, काहीसं तसं. म्हणजे येणाऱ्या टेक्स्टमध्ये काही लपलेल्या कमांड्स आहेत का, किंवा ए आयला दिलेल्या सूचना नेहमीपेक्षा वेगळ्या किंवा संशयास्पद आहेत का, याचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करेल.
पण हे किती प्रभावी असेल? कारण हे हल्ले का खूप सूक्ष्म असू शकतात.
बरोबर, हे एक आव्हान आहेच, कारण हॅकर्स पण हुशार असतात, ते नवीन पद्धती शोधत राहतात. त्यामुळे या डिटेक्शन टूल्सना सतत अपडेट करावं लागेल. कदाचित ए आयच्या आउटपुटवर पण लक्ष ठेवावं लागेल, म्हणजे ए आयने काहीतरी विचित्र उत्तर दिलं किंवा अनपेक्षित कृती केली तर अलर्ट मिळाला पाहिजे.
आणि ए आयच्या परवानग्यांवर नियंत्रण.
अगदी. ए आयला काय करण्याची परवानगी आहे आणि काय नाही यावर अधिक कडक मर्यादा घालाव्या लागतील.
Google ने वापरकर्त्यांसाठी काही खास सल्ला दिलाय का?
हो, एक गोष्ट त्यांनी अगदी स्पष्टपणे आणि वारंवार सांगितली आहे की ते किंवा त्यांची कोणतीही ए I system, जसं की Gemini, कधीही थेट पासवर्ड, क्रेडिट कार्ड नंबर किंवा अशी संवेदनशील आर्थिक माहिती विचारणार नाही.
काय? अच्छा.
हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे.
हो.
जर तुम्हाला ए आयकडून असा कोणताही मेसेज आला तर तो नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के खोटा असणार. हा एक मोठा रेड फ्लॅग आहे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवावं.
हे खरंच लक्षात ठेवायला हवं. म्हणजे सावधगिरी हाच उपाय आहे सध्या तरी.
अगदी. आणि ही सावधगिरी फक्त वैयक्तिक पातळीवर नाही, तर संस्थात्मक पातळीवरही हवी.
Google ने कंपन्यांना आणि संस्थांना आवाहन केलंय की त्यांनी मजबूत ए आय सुरक्षा उपाययोजना कराव्यात.
म्हणजे काय नक्की?
म्हणजे तुमच्या सिस्टीममध्ये जो डेटा येतोय त्याची कसून तपासणी करा. ए आय काय करू शकतो आणि काय नाही यावर नियंत्रण ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या कर्मचाऱ्यांमध्ये या धोक्यांबद्दल जागरूकता निर्माण करा. त्यांना ट्रेनिंग द्या. जे श्रोते नेहमी नवीन गोष्टी शिकायला उत्सुक असतात त्यांच्यासाठी यातला संदेश अगदी सरळ आहे. टेक्नॉलॉजी बदलणार, धोकेही बदलणार. त्यामुळे सतत अपडेटेड राहणं, माहिती घेत राहणं हेच महत्त्वाचं आहे.
तर आज आपण बरीच महत्वाची चर्चा केली. या सगळ्याचा सार काय काढायचा? मला वाटतं मुख्य गोष्ट ही की Gemini शक्तिशाली ए आय साधनंसुद्धा अगदी साध्या वाटणाऱ्या डॉक्युमेंट्स किंवा ईमेलमधल्या लपलेल्या कमांड्समुळे हाताळली जाऊ शकतात.
हो. बरोबर.
आणि यामुळे सायबर सुरक्षेसमोर एक पूर्णपणे नवीन आव्हान उभं राहिलं आहे.
अगदी.
याला सामोरं जायला आपल्याला फक्त नवीन टेक्नॉलॉजी नाही, तर विचार करण्याची एक नवीन पद्धत आणि सततची जागरूकता लागेल.
बरोबर. आणि यातून एक शेवटचा विचार मनात येतोय, जो कदाचित आपल्याला भविष्याकडे पाहायला लावेल. जसजसं ए आय आपल्या आयुष्यात अजून खोलवर रुजत जाईल, तसतसं आपलं ऑनलाईन जगातलं विश्वास आणि पडताळणी याचं स्वरूप कसं बदलेल?
म्हणजे?
आज आपण एखादा अधिकृत वाटणारा ईमेल आला की त्यावर विश्वास ठेवतो. पण जर ए आयला इतक्या सहजपणे आपल्या नकळत मॅनिप्युलेट करता येत असेल, तर भविष्यात येणाऱ्या प्रत्येक डिजिटल मेसेजकडे तो कितीही खरा वाटला तरी आपल्याला जास्त काळजीपूर्वक बघावा लागेल का?
हम्म. खरंय. आपण कशावर विश्वास ठेवायचा हेच कठीण होईल.
अगदी. आपल्या विश्वास ठेवण्याचे निकषच बदलावे लागतील का? हा प्रश्न फक्त टेक्नॉलॉजीचा नाही, तर आपल्या डिजिटल समाजाच्या पायाचा आहे. यावर विचार करायला हवा.